तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suresh, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पावसाळा सुरू झाला आहे नुकताच. तर सध्या पाऊस मोठ्याने प्रमाणात पडत आहे. तर जास्तीत जास्त पाऊस पडत आहे सगळीकडे महाराष्ट्रात, पूर्ण भारतामध्ये. तर मित्रांनो, तर काही जे मुलं आहेत ते काय करतात, तर ब्रिजवरून पाणी वाहत असते सतत. तर हा मुलगा काय करतो बघा, या ठिकाणी मी स्क्रीनशॉट लावलेला आहे. तर या ठिकाणी तो मुलगा जाण्याचा प्रयत्न करतो. हा एक मुलगा त्याचा व्हिडिओ बनवतो. तर तो जाण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी बघा, मी स्क्रीनशॉट लावलेला आहे. तर जात आहे तो मुलगा, तर तो जात आहे. तर बघूया की तो वाहून जातो का काय होतो, त्याच्यासोबत काय घडते नेमकं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तो का पूर्ण पाण्यातून पूर्ण पुढं जातो का. तर पाणी एवढं या ठिकाणी चालू आहे पुलावरून, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हा जात आहे. तर बघा, तो अर्ध्यात गेलेला आहे. तर बघूया आपण की का तो पूर्ण जातो का, पूर्ण पुलावरून प-, पास करतो का. तर पाणी कमीत कमी त्याच्या अर्ध्या गाडीपर्यंत पाव पाणी आलेलं आहे या ठिकाणी. तर खूप मोठा पूर वाहत आहे. तर पूर तर खूप आलेला आहे बघा. तर आता अलीकड जे होतं ते पाणी कमी कमी होतं अलीकड, आणि ज्या त्यानं आता तिथं गेलेलं आहे त्या ठिकाणी, तिथं पाव पूर जे आहे जास्त आहे बघा, जास्त तिथून पाणी वाहत आहे. तो इथं थांबलेला आहे, आता जाऊन त्या ठिकाणी थांबलेला आहे. तर बघू शकता की या व्हिडिओमध्ये आता तो जाण्याचा खूप प्रयत्न करत आहे, मात्र त्या ठिकाणी पूर खूप आलेला आहे, तिथं तो अडकलेला आहे आता. तर त्यानं खूप जायचा प्रयत्न करत आहे, तर जात नाही तो. तर पाणी खूप आलेलं आहे वरून, तर बघू शकता मित्रांनो. तर बघा, वरून एक झाडाचा फांटा येत आहे बघा, झाडाचा फांटा अटकून अटकलेला आहे, त्याच्या गाडीला अटकलेला आहे. आणि बघा अटकून सन्या त्याची गाडी आणि तो बी वाहत वाहत पलीकडे जात आहे, कारण की तो गाडीवरून उतरला आणि गाडी ओढण्याचा खूप प्रयत्न करत आहे, गाडी ओढण्याचा खूप प्रयत्न करत आहे. बघा शेवटी गाडी त्याची गेली, वाहून गेली गाडी त्याची शेवटी. कारण की असं तुम्ही कधी करू नका, कारण की घातक असते. तर तुमची गाडीचं पण नुकसान आहे त्यात आणि तुमच्या जीवाचा पण धोका आहे. तर असं करू नका. बघा तो त्याची गाडी गेली की नाही, एक लाखाची गाडी त्याचं नुकसान झालेलं आहे. तर असं आणि गाडी आणि तुमचा जीव धोक्यात कधीच घालू नका. तर पाऊस खूप मोठा पडलेला आहे. तर तुम्ही एखाद्या वेळेस पाऊस जर खूप मोठा पडला असेल तर फुलावून जर पूर जात असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्धा तास किंवा पंधरा मिनिट थांबा. पूर कमी झाल्याच्या नंतर तुम्ही गाडी घेऊन जा, कारण की असं जर तुम्ही जर हिम हिंमत जर करशाल तर, तर कधी तुम्हाला धोका होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा.